एकजूट होई घ्या, जागृत होई घ्या ना, त्या दिन खूप मोठी समस्या आणि खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तरी आपला कॅमेरा भावले दगडाला ना प्रयत्न करायला लावत. अशा प्रकारे जो आपला डॉलर हरभरा आहे, अशा प्रकारे आपला डॉलर हरभरा जे बिवार आहे ते आपण लयलेत आणि याला जे आपण पहिले जे औषध सोडले ते काय सांगा ना काम नाही तरी आणखी सांगितलेस एक जे बी आपलं परिवार नवीन जुडी राहणार होई त्यातली एक माहिती म्हणायची आपण आजे आते बी आपण बुरशीनाशक ना जे पावडर आहे ते लावायला जे जेणेकरून आपला हरभराले प्रॉब्लेम नको यायला. आणि या ना पहिले आपण आडे खत बी टाक दिले नडीवर आणि ट्रायकोड्रामा सुडोमोनास पण सोडले आपण बुरशीनासाठी. आणि आते आते पुढे आपली जी जी प्रोसेस राहील ज्या ज्या खते सोडू ते आपले व्हिडिओ मार्फत सगळं परिवारला आपण दकाळण्याचा प्रयत्न करतो. तरी सगळं आपलं परिवारले आईच सांगत. आणि आपला जो भाऊ आहे उमेश भाऊ राजपूत, आऊ वेळेस पण आऊ भावना नंबर टाकायचा प्रयत्न करसूत. कारण कसं आहे आपला आजूबाजूने खेळास म्हणजे जे बी परिवारले आपला परिवारले जर ट्रॅक्टर लागणार ते एकदम बिनधास्त तुम्ही कॉल करू शकतास आणि एकदम नॉलेज आणि अनुभव येतो भाऊले खूप दिवस ना, त्यामुळे आपले काही प्रॉब्लेम नाही. शेतकरीले व्यवस्थितरित्या बियाणं टाकाना काम तो भाऊ व्यवस्थित आपलं वावरमा टाकी देस, काही प्रॉब्लेम नाही. तरी आपलं सगळं शेतकरी पार परिवार बघू शकतस. आपला एक दिवस पहिलेच हरभरा पैरेला तो ते व्हिडिओ तुम्ही दखसवी. आणि आज आपला भाऊनं जो बैल जुडवाला भाऊ आहे त्याने बी काम होता, माणूस काही भेटणार नाही. शेवट आपला Khandesh Na Dinesh Bhau हाकली राहणार, त्यामागे खूप मोठा अभिमान नाही आहे. पण ज्या टाइमले आपले जे कामनी जिम्मेदारी होती ते काम करायला काहीच हरकत नाही, तेच आपला Khandesh Na Dinesh Bhau.